मन के जीते जीत है, मन के हारे हार. मन के जीते जीत है, मन के हारे हार. हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार. हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार. राम राम मंडळी. कालच्या मैदानामध्ये बकासूरला खऱ्या अर्थानं सेमीला हार पत्करावी लागली असली तरी बी त्यानं लढत दिली हे मात्र खरं आहे. आणि त्यामुळेच म्हटलं जातं की हार गए जो बिन लढे उन पर हे धिक्कार. पण बकासूरच्या बाबतीत तसं नाही, तो प्रत्येक मैदानामध्ये लढतो, लढत देतो आणि त्याच्यामुळेच बकासूरचं नाव आज अजरामर आहे. आणि दशम hindkesari प- पर्यंतचा त्याचा प्रवास अजूनपर्यंत म्हणजे तो एकदम घोडदडा दौडसारखा चालूच आहे आणि तो निरंतर चालूच राहणार आहे असं म्हटलं तर अवघड ठरणार आहे. मित्रांनो, आता जवळ येते pedgaon चं hindkesari मैदान आणि त्या मैदानामध्ये चांगली चांगली मातावर बैल शंभर आणि एक टक्के येणार आणि चांगल्या पद्धतीने लढत देणार, यात काही वाद नाही मित्रांनो. पण त्याआधीच उद्या शेवटचं मैदान एक रंगणार आहे, ते म्हणजे चोराड्याचं मैदान. खऱ्या अर्थानं उद्या दोन ओपनची चांगली मैदान आहेत, एक आहे चोराड्याचं मैदान आणि एक आहे ना इथं आपलं अंगापूरचं मैदान, जे दोन्ही मैदानं चांगल्या पद्धतीने होणार आहेत, यात काय वाद नाही मित्रांनो. उद्याच्या चोराड्याच्या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांना दशम hindkesari bakasur पळताना शंभर आणि एक टक्के दिसणार आहे आणि ते पण एकदम टॉपच्या पायऱ्यात. आता नवीन चेहरा आहे पण तो टॉपचाच पायरा आहे असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. हो मित्रांनो, उद्या bakasur शंभर आणि एक टक्के चोराड्याच्या मैदानात पळतोय आणि त्यामध्ये एक नवीन चेहऱ्यासोबत ते म्हणजे चोराडेकरांचं वादळ, आणि नक्कीच ते वादळ मैदानात वादळ घालेल असं म्हटलं तर अवघड ठरणार आहे, कारण जबरदस्त फॉर्ममध्ये आहे वादळ आणि त्यामुळेच bakasur आणि वादळ नवीन चेहरा आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर नक्कीच अ, अ, लगेच अ, ब- bakasur विश्रांतीवर असेल आणि डायरेक्ट आपल्याला pedgaon च्या hindkesari मैदानामध्ये यावेळीसुद्धा लगातार दोन दिवस पळताना दिसणार आहे, यात काय वाद नाही मित्रांनो. म्हणजे उद्या आपल्याला bakasur आणि वादळ या- यांचा परफॉर्मन्स बघायला मिळेल आणि ते एक चांगल्या प्रकारात असेल असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. आणि त्यानंतर लगेच pedgaon चं मैदान येते आणि pedgaon च्या मैदानामध्ये पण जवळपास पायरा निश्चित झालेला आहे. गोटकरांचा सर्जा आणि आदतलाही पळाल्यावर त्यावेळी चांग चांगलाच पायरा असणार आहे, यात काय वाद नाही मित्रांनो. आपण बोलूया नक्कीच उद्याच्या मैदानाबद्दल. उद्या मैदानामध्ये पण चोराड्याच्या चांगली चांगली मातबर बैल असणार आहेत आणि bakasur आहे आणि वादळ आहे, तर नक्कीच एक चांगल्या पद्धतीचा पळ आपल्याला बघायला मिळेल, यात काय वाद नाही मित्रांनो. तुम्हाला काय वाटते की चोराडेकरांचं वादळ आणि bakasur उद्याच्या मैदानामध्ये कशा पद्धतीने परफॉर्मन्स करेल? नक्कीच प्रत्येकाला आतुरता उद्याच्या मैदानापेक्षा लागलेली असणार आहे pedgaon च्या hindkesari मैदानाची. त्यामुळेच नक्कीच परवा आपण सविस्तर व्हिडिओ pedgaon च्या अ, जो प- पैऱ्यांचा असणार आहे, खेळ पायऱ्यांचा, तोही आपण करूयाच करूया. जवळपास काही पैरे निश्चित पैरे आपल्याला कळालेच आहेत, त्या संदर्भात आपण व्हिडिओ करूयाच करूया. पण आत्ता बोलूया उद्याच्या मैदानाबद्दल. उद्याच्या मैदानामध्ये बरीचशी चांगली चांगली मातबर बैल म्हणजे शिरसोडीकरांची रायफलसुद्धा आपल्याला ती पळताना दिसेल, जी कंटिन्यू धरारते, म्हणजे सलग दोन मैदानं त्यांनी रेकॉर्ड केला आणि अ, ओपनचं मैदानही गाजवलं आणि आदतचं मैदानही गाजवलं. असा अ, रायफलसुद्धा मैदानात दिसण्याचे चान्सेस जास्त आहे. वेगाचा शेवट सर्जासुद्धा आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये दिसेल. अ, अजून ही चांगली चांगली माताबर बैलं उद्याच्या मैदानामध्ये दिसतील, लढती होतील. काही बैलं अंगापूरच्या मैदानात अ, मैदान गाजवायला सज्ज असतील, काही चोराळ्याच्या मैदानामध्ये. बघूया आपण. मला तर नक्कीच खात्री आहे की उद्या bakasur उद्या अ, जे चोराड्याचं मैदान आहे ते गाजवेल गाजवेल आणि pedgaon च्या hindkesari मैदानासाठी आपली अ, एक अ, म्हणतात ना एक ओळख किंवा ठसा उमटवलं उद्याच्या मैदानात असं आपल्याला दिसून येईल. नक्कीच तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. वादळ आणि bakasur. राम राम.